City News, वसा जनसेवेचा.
ऐतिहासिक आणि संवेदनशील क्षण दिसून आलाय. कातकरी बांधवांना जमिनीचे अद्ययावत सातबारा वाटप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे कार्यक्रम झालाय. प्रातिनिधिक स्वरूपात 17 कुटुंबियांना वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी 2019 मध्ये समिती स्थापन केली होती. चावडी वाचनाचा फडणवीस यांनी आदेश दिले होते. त्यातूनच आजचा दिवस उगवल्यातून मूळ मालकांना जमिनी परत केल्यात. 200 रुपये किंवा आठवड्यातून एकदा चिकन देऊन सावकारांनी जमिनी हडपल्या होत्या, त्या आता परत वाटप करण्यात आल्या. देवेंद्र फडणवीस यांची संवेदनशीलता, वृद्धांना जमिनी परत मिळाल्यात. जमीनदार असून झोपडीत राहत असलेला कातकरी समाज नागरिकांनी अनन्वित छळाच्या कहाण्या सांगितल्या. आता जागेचा ताबा द्या, शासकीय खर्चानं त्याच्या जागेवर मालकी पाट्या लावून द्याव्या, योग्य बाउंड्री आखून द्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलाय. यामध्ये या नागरिकांना जागेचा सातबारा देण्यात आलाय. गोपाळ रामा वाघ, अंकुश जाण्या गोडी, दशरथ खाले, रवींद्र हावरे, वसंत पागी, विमल तुमडे, चंदर खाले, सुभाष होडी, रीमा कातकरी, सकू संतोष बाबर, यमुना मालती जाधव. पक्ष न पाहता प्रश्न सोडवणारा नेता वसंतदादा पाटील यांच्यानंतर महाराष्ट्रात पहिला असे विवेक पंडित यांनी गौरवोद्गार काढले. संविधानानं दिलेले अधिकार या कुटुंबांना परत जे त्यांचे आहेत तेच त्यांना परत या गुलामीतून मुक्त करण्याचा कार्यक्रम आहे. खऱ्या आदिवासींना सर्व लाभ मिळावा असा GR जारी करा. भविष्यात कुणी जमिनी हडपू शकणार नाही अशी व्यवस्था पोलिसांनी उभारावी लागणार आहे. आज ज्या 17 जणांना जमिनी दिल्या त्यांच्याकडे दर महिन्याला भेट देऊन कुणी त्यांना धमकावते का याची माहिती घेत राहा. कातकरी समाजाच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं आहे असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. City news Buldhana.